मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या लोकप्रिय चॅनलवर ज्याचं नाव आहे Shubham BROADCASTING. आजचा विषय आहे वीज कामगारांची स्वतंत्र पेन्शन योजना म्हणजेच बी आर सहाशे चोवीसची नवीन अपडेट. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माहिती महत्त्वपूर्ण असल्याने सर्व कामगारांना, वीज कामगारांना ही माहिती शेअर करा. तर महाराष्ट्रातील वीज कामगारांसाठी स्वतंत्ररित्या तयार करण्यात आलेली जी पेन्शन योजना होती तिचं नाव म्हणजे बी आर सहाशे चोवीस. या अगोदर E P S ninety five, E P S, O P S किंवा नवीन आलेली एन पी एस या सर्व योजनांची माहिती आपण वेळोवेळी घेतलेली आहे आणि बी आर सहाशे चोवीस बद्दलही एकदा आपण आपल्या चॅनलवर एक व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा केली होती. तर ही जी बी आर सहाशे चोवीस योजना आहे ही पेन्शनसाठीची योजना आहे, वीज कामगारांकरिता तयार करण्यात आलेली योजना होती आणि जुन्या पेन्शन योजनेशी समांतर अशी ही योजना होती. ही योजना महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाने तयार केली होती, परंतु आर्थिक कारणे दाखवून प्रत्यक्षात ही योजना लागू करण्यास त्यांनी नकार दिला होता. म्हणून सेवानिवृत्त कामगारांच्या संघटनेने मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केलेली होती. ही योजना व योजनेचा इतिहास आपण मागे एका व्हिडिओत जाणून घेतला होता. या व्हिडिओतही त्याची काही माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आज महत्त्वाचं सांगायचं म्हणजे अनेक वर्षांपासून कोर्टात केस सुरू आहे. आता या केसची सुनावणी पूर्ण झालेली आहे. कोर्टाने दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेतले असून आता केवळ निकालाची प्रतीक्षा आहे. मित्रांनो, मग कधी लागणार आहे निकाल? तर मागच्या तारखेला दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर यापुढं या विषयात किमान नागपूर हायकोर्टापुढं तरी कोणताही नवा दावा किंवा नवा युक्तिवाद करणं बाकी नसल्याचं दोन्ही पक्षांनी सांगितलेलं होतं. नंतर या केसची पूर सुनावणी पूर्ण झाली असल्याचं कोर्टाने सांगितलं. त्यानंतर सेवानिवृत्त कामगार संघटनेकडून कोर्टाला अशी विनंती करण्यात आली होती की अगोदरच खूप उशीर झालेला आहे म्हणून आपण निकाल लगेच द्यावा, तसंच कधीपर्यंत आपण निकाल देणार अशीही माहिती घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यावर माननीय न्यायमूर्तींनी पुढच्या तारखेला निकाल देतो असं सांगितलं होतं, अशी खात्रीलायक माहिती आपल्याला मिळाली आहे. त्यामुळे या खटल्याची पुढची सुनावणीची तारीख म्हणजेच या केसचा निकाल लागेल ती तारीख एकच असेल असं स्पष्ट झालेलं आहे.
तर या खटल्याची पुढची तारीख सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. होय मित्रांनो, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही तारीख माननीय न्यायमूर्तींनी दिलेली आहे आणि त्यांनी सांगितल्यानुसार सत्तावीस तारखेलाच या केसचा निकाल लागणार आहे. म्हणजेच वीज कामगारांसाठीच्या स्वतंत्र पेन्शन योजना बी आर सहाशे चोवीसच्या कोर्टातील खटल्याचा निकाल सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लागणार आहे. आतापर्यंतच्या सुनावणीमध्ये युक्तिवाद जे केले त्यातील काही प्रकर्षाने गोष्टी दिसून आल्या. त्या म्हणजे वीज प्रशासनाने स्वतः डिझाईन केलेली ही पेन्शन योजना पुढे अंमलबजावणी न करता स्वतःहून बंद केली, त्यामुळे सेवानिवृत्त कामगारांवर अन्याय झाला, अशा पद्धतीची ही केस होती. अनेक वेळा वीज प्रशासन बॅकफूटवर गेल्याचं दिसून आलं. त्यात वीज प्रशासनाकडून वारंवार दिरंगाई केली, तारखांना उपस्थित न राहणं किंवा आवश्यक माहिती वेळेत न सादर करणं अशा प्रकारच्या त्या दिरंगाई दिसून आल्या. आता जो पक्ष चुकीचं काम केलेला असतो तो पक्ष त्याची बाजू मांडू शकत नाही, तो वारंवार दिरंगाई करतो. या उलट जो पक्ष आक्रमकपणे बाजू मांडतो, ज्या पक्षाची बाजू मजबूत असते, सत्य असते, यावरून सव सत्तावीस तारखेला जो निकाल लागणार आहे तो वीज कामगारांच्या म्हणजेच सेवानिवृत्त कामगारांच्या बाजूने लागेल असा अंदाज आहे. आता समजा हा निकाल वीज कामगारांच्या म्हणजे सेवानिवृत्तांच्या बाजूने जर लागला तर काय होऊ शकतं? त्यातल त्यातलं पहिलं एक असं होऊ शकतं की या योजनेच्या अंमलबजावणीकरिता वीज प्रशासन कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार तयार त्याला व्हावं लागेल, परंतु अंमलबजावणीसाठी काही कालावधी वीज प्रशासन मागून घेऊ शकतं, कोर्टाला तशी विनंती करू शकतं आणि तो मागितलेला कालावधी जर कोर्टाला योग्य वाटला तर कोर्ट तशी मान्यता देऊ शकतं. परंतु त्या कालावधीनंतर ती योजना अर्थात एकोणावीसशे सत्तरपासून आजपर्यंत सेवेत लागलेले, सेवानिवृत्त झालेले त्या प्रत्येकाला पेन्शन योजनेचा लाभ मिळू शकतो. दुसरा एक भाग असा होऊ शकतो, कोर्टाने दिलेला निकाल जर त्यांना मान्य नसेल तर ते या निकालाविरुद्ध मान्य सर्वोच्च न्यायालयात आव्हान देऊ शकतात, किंवा हा निकाल सेवानिवृत्त कामगारांच्या विरोधात लागला तर सेवानिवृत्तांची कामगार संघटनाही या निकालाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात दाद मागू शकते. एकंदरीतच हा विषय जर सर्वोच्च न्यायालयात गेला तर तिथं देशभरातून अनेक खटले अगोदरच प्रलंबित आहेत, तिथली खटल्यांची गर्दी पाहता तिथला निकाल यायला पुढे अनेक वर्ष लागू शकतात, हेही आपण समजून घ्यावं. आपण आशा करूया की येत्या सत्तावीस तारखेचा निकाल एक कामगार म्हणून आपल्या बाजूने लागेल आणि आजवर कोर्टामध्ये किंवा कोर्टाबाहेर या बाबतीत विविध पातळ्यावर आंदोलने किंवा कोर्ट केससाठी झटणाऱ्या, लढणाऱ्या त्या सर्व सेवानिवृत्त कामगारांचं जे परिश्रम आहे ते वाया जाणार नाही.
आणि लवकरच सर्वांना पेन्शन सुरू होईल, तीही मोठ्या रकमेची. आणखीन एक अपडेट द्यायची ती म्हणजे अशी, E P S ninety five वाढीव पेन्शन योजनेमध्ये ज्या ज्या कामगारांनी सेवानिवृत्तांनी अर्ज केलेले आहेत त्यांची छाननी सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याचे जे टार्गेट दिलेलं होतं तर ते टार्गेट जवळपास पूर्ण झालेलं आहे, काही विशेष प्रकरणं वगळता. परंतु ते टार्गेट पूर्ण करत असताना दिलेली अंतिम तारीख डेडलाईन पाळताना त्यात असंही कळतंय की अनेकांचे अर्ज मोठ्या संख्येनं रिजेक्ट करण्यात आलेले आहे. काही तांत्रिक किंवा इतर कारणं दाखवून ती अर्ज रिजेक्ट केल्याचे समजते. आपण या बाबतीत प्रत्येकाने आपापले भरलेले अर्ज त्या पोर्टलवर चेक करून घ्या की आपल्या अर्जाची नेमकी काय परिस्थिती आहे ते. इथून पुढे पाहूया वीज कामगारांची स्वतंत्र पेन्शन योजना बी आर सहाशे चोवीसची पार्श्वभूमी व आजवरचा इतिहास.
सोळा अकरा एकोणीसशे पंच्याण्णव रोजी सुरू झालेली ई पी एस पंच्याण्णव ही केंद्र सरकारची पेन्शन योजना वीज मंडळ कर्मचाऱ्यांसाठी अजिबात हिताची नाही. मी वरती सांगितल्याप्रमाणे सतराशे, बाराशे, दीड हजार, दोन हजार या प्रमाणे अतिशय कमी रकमेची पेन्शन यामध्ये मिळते. तत्कालीन वीज मंडळाने राज्य सरकारच्या धर्तीवर म्हणजेच शेवटच्या बेसिकच्या पन्नास टक्के आणि त्यावर पूर्ण महागाई भत्ता, हो मित्रांनो, शेवटच्या बेसिकच्या पन्नास टक्के आणि त्यावर पूर्ण महागाई भत्ता अशा प्रकारची उत्तम पेन्शन योजना तयार केली होती. तिला बी आर सहाशे चोवीस असं नाव होतं. आता बी आर म्हणजे बोर्ड रिझॉल्युशन असं नाव होतं आणि ती एकतीस बारा एकतीस बारा एकोणावीसशे शहाण्णव रोजी तिला मंजुरी सुद्धा देण्यात आली होती. म्हणजे वीज कामगारांसाठी नवी बी आर सहाशे चोवीस नावाची योजना आणि तिला मंजुरी दिल्याची तारीख आहे एकतीस बारा एकोणावीसशे शहाण्णव. या पेन्शनमध्ये काय होतं, सूत्र असं होतं तर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच दर सहा महिन्यांनी महागाई भत्ता मिळणार होता. पेन्शनचे सूत्र ठरवताना शेवटच्या सहा महिन्याचे सरासरी बेसिक वेतन विचारात घेतले जाणार होते. ई पी एस पंच्याण्णवच्या वाढीव पेन्शनच्या सूत्रामध्ये शेवटच्या पाच वर्षातील सरासरी वेतन विचारात घेतले जाणार आहे. साहजिकच फार मागचे वेतन किंवा मागील पदावरील वेतन विचारात घेऊन पेन्शन निश्चित केली गेल्यास कमी पेन्शन मिळून त्या कामगाराचा तोटा होतो. त्या तुलनेत वीज मंडळाची बी आर सहाशे चोवीसची पेन्शन योजना ही सर्व प्रकारे लाभदायक ठरली असती. मग हा प्रश्न पडतो तिचं पुढं काय झालं? तर ज्यांनी या योजनेला मंजुरी दिली त्यापैकी काही जण सेवानिवृत्त झाले तर काही जण इतर ठिकाणी बदलीवर गेले. पुढे वीज प्रशासन जाणून बुजून त्यांनीच मंजूर केलेली पेन्शन योजना लागू करण्यास टाळाटाळ करू लागलं. दिवसेंदिवस सेवानिवृत्त होणाऱ्या कामगारांची संख्या वाढत चालली होती. कामगार संघटनांनीही जोर लावला, पण प्रशासन बी आर सहाशे चोवीसची योजना लागू करण्यास तयार झालं नाही. कोणत्याही कामगार संघटनेत त्या संघटनेच्या नियमानुसार सभासद होता येते, म्हणून आजही वीज उद्योगातील अनेक संघटनांच्या मुख्य पदावर सेवानिवृत्त कामगार कार्यरत आहेत. पण त्यांना सुद्धा सेवानिवृत्तीनंतर बी आर सहाशे चोवीस वीज प्रशासनाने मंजूर केलेली पेन्शन लागू झालेली नाहीये. मित्रांनो, वीज मंडळाने पेन्शन मंजूर करूनही काही कामगार संघटनांना जुन्या पेन्शन योजनेचा आग्रह होताच. म्हणून आता जुनी पेन्शन योजना मागच्या व्हिडिओमध्ये आपण ती सविस्तर पाहिलेला आहे, ज्यामध्ये पूर्ण जबाबदारी ही शासन किंवा त्या कंपनी प्रशासनानं घ्यायची असते आणि म्हणून आपल्या कंपनी जुनी पेन्शन योजनेला कधीही प्रशासनाकडून होकार मिळालेला नव्हता. त्याऐवजी पर्याय म्हणून बी आर सहाशे चोवीस आली होती, जिला त्यांनी मंजुरी दिली, परंतु लागू करण्यास टाळाटाळ करत होते. म्हणून तर काही संघटनांचा जुन्या पेन्शनसाठी आग्रह होता आणि म्हणून त्यांनी बी आर सहाशे चोवीसलाही विरोध केला. वीज मंडळाने सुद्धा या विरोधामुळे पेन्शनची अंमलबजावणी सुरू केली नाही. त्यामुळे ती पेन्शन योजना सुरू होण्यासाठी एकोणावीसशे सत्त्याण्णव पासून ज्येष्ठ अभियंता श्री बी के करंदीकर यांनी पुढाकार घेतला आणि वीज मंडळाशी पत्रव्यवहार सुरू केला. मात्र अनेक वर्ष पाठपुरावा करूनही वीज मंडळाने त्याकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे नाईलाजाने सेवानिवृत्त झालेल्या कामगारांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन सेवानिवृत्तांची निवृत्त वीज कर्मचारी संघटना नावाने एक संघटना काढली. या संघटनेत सेवानिवृत्त झालेल्यांना सभासद करून घेतले जाते. पुढे या संघटनेने नाईलाजाने दोन हजार एकच्या सुमारास मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात वीज मंडळाविरुद्ध याचिका दाखल केली. त्यात बी के करंदीकर आणि साहेबराव चरडे हे मुख्य पदाधिकारी होते. दोन हजार एकला दाखल झालेल्या केसचा निकाल तब्बल सतरा वर्षांनी म्हणजेच दोन हजार सतरा साली लागला. दोन हजार सतरामध्ये निकाल देताना कामगारांच्या बाजूने निकाल लागेल आणि पेन्शनची त्वरित अंमलबजावणी सुरू होईल असं वाटलं होतं. मात्र माननीय न्यायमूर्ती यांनी झालेल्या प्रदीर्घ विलंबाबद्दल वीज मंडळात जबाबदार धरून त्यांना तीन महिन्याच्या आत उत्तर देण्यास सांगितलं की का उशीर झाला. त्यावर वीज मंडळाने आर्थिक कारण सांगून पेन्शन देणे शक्य नाही असा दावा केला आणि त्यासाठी पुन्हा एक बी आर सातशे अठरा त्यांनी मंजूर केला. बी आर म्हणजे बोर्ड रिझॉल्युशन. पुन्हा एक रिझॉल्युशन पास केलं सातशे अठरा नंबरचं आणि ते कोर्टात सादर केलं. कोर्टाने आदेश दिल्याप्रमाणे वीज प्रशासनाने कारवाई वेळेत न केल्यामुळे, म्हणजेच वेळेत उत्तर दिल्यामुळे वीज प्रशासनाने कोर्टाचा आदेश पाळला असा अर्थ काढण्यात आला. तांत्रिकदृष्ट्या ती केस बंद झाली, ज्याला डिस्पोज ऑफ असं म्हणतात. <clears throat> मात्र केस डिसमिस झाली नव्हती. आधीच्या आदेशामध्ये कोर्टाने वीज प्रशासनाला पेन्शनची अंमलबजावणी त्वरित करा अशा शब्दात आदेश दिलेला नव्हता. त्याचा गैरफायदा घेऊन वीज प्रशासनाने पेन्शन देणे टाळले. मात्र त्या आदेशात असंही म्हटलं होतं की पक्षकारांनी म्हणजे निवृत्त वीज कर्मचारी संघटनांनी भविष्यात केव्हाही कोर्टात दाद मागावीशी वाटली तर ते मागू शकतात. त्यानुसार या निवृत्त कामगारांच्या संघटनेने या प्रकरणी पुनर्विचार याचिका दोन हजार अठरामध्ये दाखल केली. या केसचा नंबर पाच हजार सातशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार अठरा असा आहे. त्यामुळे कोर्ट केसची माहिती देताना हा केस नंबर सांगितला जातो, तो आपण सर्वांनी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. निवृत्त कर्मचारी संघटनेने कागदपत्रांनिशी कोर्टात आपले म्हणणे नव्याने सादर केले आणि सादर करताना हे स्पष्ट केले की बी आर सहाशे चोवीस ज्या ज्या आधारे वीज कामगारांना पेन्शन मंजूर केली होती तो बी आर मंजूर करताना मंडळाचे आर्थिक परिस्थिती, कर्मचाऱ्यांचे सध्याचे वेतन, भविष्यात पडणारा पेन्शनचा बोजा आणि निवृत्त वीज कर्मचाऱ्यांकडून भरला जाणारा वीज मंडळाचा वाटा, त्यामुळे निर्माण होणारा निधी विचारात घेता पेन्शन देण्यास कोणतीही अडचण येणार नाही. शासनाने जी कमिटी, ॲक्च्युरी कमिटी नेमली होती, जी आर्थिक विषयाशी संबंधित लेखाजोखा सादर करते, तर कमिटीनं दिलेल्या रिपोर्टनुसार बोर्ड शेअर व्याजासह भरल्यानंतर पेन्शन देणं शक्य आहे असा त्यांचा निर्णय होता. परंतु शासनानं, तत्कालीन महाराष्ट्र शासनानं ही आर्थिक जबाबदारी घेण्यास असमर्थता व्यक्त केली. परिणामी कोर्टामध्ये तो विषय परत आला. दोन हजार अठरा नंतर नियमित सुनावण्या सुरू झाल्या. दरम्यान निवृत्त कामगारांच्या एका संघटनेच्या दोन संघटना झाल्या. दुसऱ्या संघटनेने पहिल्या संघटनेला केस लढता येऊ नये म्हणून काही कायदेशीर अडचणी सुद्धा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. काय काय मांडलं त्यांनी, तर उदाहरणार्थ आम्ही आधी कोर्टात गेलो, आम्ही केस दाखल केली म्हणून आमचीच बाजू विचारात घ्या, ती संघटना नंतर कोर्टात आलेली आहे, त्यांची केस विचारात न घेता बाद करा, अशी कोर्टाला त्यांनी विनंती केली. एकाच विषयावर किती जरी केसेस आल्या तरीही कोर्टात एकत्रित करून निर्णय देण्याची प्रथा आहे. त्यातच नंतर आलेल्या संघटनेने कागदोपत्री असं सिद्ध केलं की आम्ही केस आधी दाखल केली, आमची संघटना मान्यता प्राप्त आहे, म्हणजेच नोंदणीकृत आहे आणि आपल्याला कोर्टात बाजू मांडण्याचा हक्क आहे. कोर्टानं सुद्धा हे मान्य केलं आणि प्रतिस्पर्धी संघटनेला सांगितलं की तुमचे आपापसात काय संघटनात्मक मतभेद असतील तर ते सोडवण्यासाठी तुम्ही कामगार न्यायालयात जा, या कोर्टात आम्ही कुणालाही न्याय मागण्यासाठी अडवू शकत नाही. सन दोन हजार अठराला काय विषय घेऊन केस टाकली होती मित्रांनो, तर कोर्टाने दोन हजार सतराला दिलेला निकाल चुकीचा आणि अपुरा आहे, त्यामध्ये दुरुस्ती करावी, सुस्पष्ट सूचना देण्यात याव्यात अशी विनंती त्याच कोर्टाला केली ज्या कोर्टानं दोन हजार सतरामध्ये आदेश दिला होता. त्यावर कोर्टाने असं सांगितलं, नियमानुसार आमचा चुकीचा आदेश आम्हीच दुरुस्त करू शकत नाही, नियमानुसार आमचा चुकीचा आदेश आम्हीच दुरुस्त करावा यासाठी ही तरतूद नाही, त्यामुळे तुमची केस आम्ही डिसमिस करत आहोत, तुम्ही आमच्या निर्णयाविरुद्ध सुप्रीम कोर्टात जाऊ शकता. कोणत्या निर्णयाविरुद्ध, तर अपुरा निकाल देणे, सुस्पष्ट सूचना न देणे किंवा दुसऱ्यांदा याचिका फेटाळणे या विरोधात तुम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ शकता. या विषयावर मग सुप्रीम कोर्टात जाण्याचं ठरलं आणि त्या दोन संघटनांपैकी एक संघटना सुप्रीम कोर्टात गेली, तिथे याचिका दाखल केली, परंतु ती पटलावर यायला खूप वेळ लागला. जेव्हा पटलावर आली तेव्हा सुप्रीम कोर्टानं सांगितलं की जोपर्यंत तुमच्या मूळ केसचा म्हणजे नागपुरात दाखल केलेल्या केसचा पूर्णतः सुस्पष्ट निकाल लागत नाही तो किंवा लागलेला निकाल तुमच्या विरोधात जात नाही तोपर्यंत तुम्ही सुप्रीम कोर्टाकडे येऊ शकत नाही. मग अशा रीतीने सुप्रीम कोर्टातली ती केस सुद्धा डिसमिस झाली. यासाठी दररोज अनंत अडचणी आल्या मित्रांनो. ज्या वकिलांनी या केसचा खूप चांगला अभ्यास केला होता त्यांचं निधन झालं. दुसऱ्या वकिलाचा शोध घेऊन त्यांना वकीलपत्र देण्यात, कागदपत्र सादर करण्यात भरपूर वेळ लागला. सर्व जुळवाजुळव करून पुन्हा नागपूर खंडपीठात नव्यानं याचिका दाखल करण्यात आली. तिचा मी नंबर वर परम वरील प्रमाणे सांगितला होता. दरम्यान काही काळाने सुप्रीम कोर्टाने कामकाजाच्या पद्धतीत बदल केले आणि विषयानुसार न्यायमूर्तींच्या नेमणुका केल्या, कामाचं वाटप केलं आणि त्यामुळे नवीन न्यायमूर्ती नागपूर खंडपीठात उपलब्ध झाले की ज्यांच्या पटलावर वीज कामगारांच्या पेन्शनच्या केसची सुनावणी नियमित सुरू झाली. त्यांनी नियमित सुनावण्या केल्या, परंतु काही काळानंतर त्यांची बदली अलाहाबाद उच्च न्यायालयात झाल्यामुळे या केससाठी पुन्हा न्यायमूर्तींचं पद रिक्त झालं. पुन्हा नवीन न्यायमूर्ती उपलब्ध झाले, त्यांनी त्यात काही कालावधी गेला, मध्येच कोरोना आला, त्यामुळे मधली दोन अडीच वर्ष वाया गेली. गेल्या वर्षापासून आणि या वर्षाला या केसला सुनावणीची तारीख दिली जात आहे. कधी कधी सुनावणी पण होत आहे, मात्र इतर केसवरच जास्त वेळ सुनावणी चालत राहते. त्यामुळे वीज कामगारांच्या पेन्शनची जी केस आहे नंबरला असते ती नंबरलाच राहते आणि पुन्हा पुढची तारीख मिळते, असं बऱ्याचदा झालं. त्यामुळे पेन्शन वाढ लवकर मिळेल या आशेवर असलेले अनेक ज्येष्ठ निवृत्त कर्मचारी काही काळ नाराज झाल्याचे दिसले. सर्वांची समजूत काढण्यात आली, त्यांना पुन्हा हे समजून सांगण्यात आलं, म्हणून त्यांनी सुद्धा आता वाट पाहण्याचं मान्य केलंय. कारण काहीही असो, आज किंवा उद्या किंवा परवा किंवा पुढच्या महिन्यात किंवा दोन तीन महिन्यात कधीतरी या केसचा निकाल नक्कीच लागेल. ही केस सुनावणीला येईल आणि निकाल वीज कामगारांच्या बाजूने लागेल आणि जास्त रकमेची पेन्शन मिळेल, ही आशा त्यांनी अद्यापही सोडलेली नाही. त्यांच्यापैकी अनेक जण पेन्शनची वाट पाहता पाहता मरण पावले. इथल्या धोरणांनी, राजकारणाने, संघटनावादाने या सेवानिवृत्तांना छळलंय मित्रांनो. तरीही फिनिक्स पक्षाप्रमाणे आर्थिक मानसिक बळ एकवटून गगनात उत्तुंग भरारी मारण्याची जिद्द त्यांनी सोडलेली नाही. त्यांच्या या जिद्दीला खरोखरच सलाम आणि मानाचा मुजरा.